तुम्ही कुठून आलात?
आम्ही आलो मुंबई भांडूपवरून. आम्ही आधी इथे आलेलो हडसर किल्ला फिरायला.
हां.
सकाळी आम्ही थांबलो इकडे बसने चाय पियाला. चायची चव उत्कृष्ट,
छान होतं सर.
खूप छान चहा. आणि आता आम्ही रिटर्न आलो तर बोललो जेवण पण इथूनच जाऊया. दादांना सांगितलं, मिथून दादा, ते बोलले की जेवण आम्हीच करतो. तर घरगुती जेवणाची चव एक नंबर. भाकरी, चिकनचा रस्सा, अळणी आणि भात.
ओके.
खरंच.
स्पेशली अळणी रस्सा फार छान होता, मला फार आवडला.
तुम्हाला भेटला नंतरला.
त्याची क्वांटिटी थोडी त्यांनी कमी बनवली होती, पण ठीक आहे, फार छान होता.
अजून तुम्ही हडसर किल्ल्यावरती अजून काय काय म्हणजे येताना तुम्हाला कसं काय वाटलं?
हडसर किल्ला खूप म्हणजे वरती बघण्यासारखं पण भरपूर आहे.
हं, हं.
ते पाण्याचे टाके आहेत, Then गुफा आहेत वरती बघायसारख्या.
ओके.
ती खुंटीची वाट तर एकदम थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता आमच्यासाठी. फर्स्ट टाईम आम्ही लोकांनी असा एक्सपिरियन्स घेतला खुंटीच्या वाटेने. आणि वरती बघण्यासारखं पण भरपूर खूप काय काय आहे. सगळा एक्सपिरियन्स एकसाथ आहे, म्हणजे थ्रिलिंग पण आहे, एकदम इझी ट्रेक पण आहे आणि वातावरण पण एक नंबर.
तर कधी हडसर किल्ल्याला आलात तर मिथुन दादांकडे नक्की भेट द्या.
नक्कीच नक्कीच.
Thank you.
ठीक आहे, ठीक.
पाहुणचार तर दादांचा काय बोला, आम्हाला भाकर चुरता येत नव्हती, दादांनी स्वतः चुरून दिली.
<laughs>
पण असा पाहुणचार आमच्या घरातल्यांनी सुद्धा कधी केला नसेल आमचा. हा, खरंच खरंच.
ओके ओके. Thank you. परत पुन्हा येत जा.
नक्कीच नक्कीच. आम्ही सजेस्ट नक्की करणार लोकांना इकडे येण्यासाठी. हडसरला जे काही म्हणजे हडसर सोडा, इकडे माळशेजला कोणी पण आला नक्कीच सजेस्ट करणार आम्ही लोक.
ठीक आहे, ठीक आहे. Thank you.